नमस्कार, Anubhuti Tarotच्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि त्याद्वारे पाहून पाहणार आहोत तुमची आजची ऊर्जा काय आहे आणि काय मार्गदर्शन आहे. The Magician, Wheel of Fortune, Queen of Pentacle, Death card, Seven of Pentacle. Bottom of the डेकचं card आहे नाईट ऑफ पेंटॅकल. ओशोद्वारे पाहूया ही कार्ड्स काय सांगतायत. Moment to moment, com comparison, completion, conditioning आणि compromise. Bottom of the डेकचं card आहे ट्रॅव्हलिंग. तुमची ऊर्जा आत्ता क्वीन ऑफ पेंटॅकलची ऊर्जा आहे. भाग्य तुमच्या बाजूने आहे. जिथे कुठे तुम्हाला खूप कॉम्प्रोमाइज करावं लागत होतं, जिथे तुम्हाला असं वाटत होतं की माझ्या बाबतीतच असं का होतंय, काहीतरी अन्याय झाल्यासारखं जिथे कुठे तुम्हाला वाटत होतं, तर तुमची ही स्थिती पूर्णपणे बदलत आहे. तुम्ही स्वतःचं अस्तित्व निर्माण करत आहात. काहीतरी अशी गोष्ट जी तुम्हाला त्रासदायक होती किंवा नकारात्मक होती, तिचा अंत होतोय आणि ती पूर्ण होते, ते चक्र पूर्ण होतंय. दुष्टचक्र, म्हणजे जिथे कुठे तुम्हाला खूप त्रास होता ते चक्र संपतंय आणि तुम्ही आता स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याकरिता जे काही करायला हवं ते ती मेहनत घ्यायला सुरुवात करणार आहात. द मॅजिशियनचं कार्ड सांगतंय की तुमच्याकडे आत्ता ती क्षमता आहे, तुम्ही स्वतःची क्षमता ओळखलेली आहे आणि तुम्हाला माहिती आहे की आपल्याला इथपर्यंत पोचायचं आहे. तुम्ही आत्तासुद्धा ह्या ऊर्जेमध्ये आहात, पण तुमचं ध्येय मोठं आहे. तुम्हाला जे काही करायचं आहे त्यात भाग्य तुम्हाला साथ देणार आहे, भाग्य तुमच्या बाजूने आहे. तुम्ही जे ज्ञान प्राप्त केलेलं आहे त्याद्वारे खूप काही करू शकता आणि ते तुम्ही करत आहातच, पण तुम्हाला संतुलित राहून पुढे जात राहायचं आहे आणि स्वतःचा वेगळेपणा कसा तुम्ही दाखवू शकाल ह्याकरिता मेहनत घ्यायची आहे, याकरिता तुमच्यामध्ये परिवर्तन आवश्यक आहे. सध्या तुम्ही संतुलित स्वतःला ठेवून आणि कधी-कधी तुम्हाला असं वाटतं की एखादी गोष्ट माझ्या बाबतीतच का होतीये, किंवा तुम्हाला असं वा अन्याय झाल्यासारखं जिथे कुठे वाटतंय तिथे तुमचा उपचार होत आहे. तुम्ही आता संतुलित होत आहात, तुमची अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला मदत करत आहे आणि अनंताच्या शक्तीबरोबर तुमची शक्तीसुद्धा शक्तिशाली होत आहे. इथे तुमची ही ऊर्जा सांगते की तुम्ही हळूहळू ह्या दिशेने पुढे जात आहात, पण ही कार्ड सांगतायत की हा हळूपणा तुमचा आधी होता, आत्ता तुमची अशी आजची ऊर्जा अशी आहे की तुम्हाला कळलंय काय करायला हवं, कोणते बदल तुमच्यामध्ये करायला हवेत आणि त्या दृष्टीने तुम्ही पुढे प्रगती करता येईल याकरिता परिवर्तन स्वतःमध्ये आणत आहात, मेहनत घेत आहात. तुम्ही फक्त थोडेसे निराश दिसताय की हे सगळं मी करतोय, पण म-, म्हणजे कधी होणार हे सगळं, कधी माझं वेगळेपण जगाला कळणार, अशा एका उदास मनस्थितीत सुद्धा तुम्ही आहात.
एखादी यात्रा सुद्धा तुमची आज होऊ शकते. इथे ट्रॅव्हलिंगची ऊर्जा उपस्थित आहे. मार्गदर्शनासाठी कार्ड आहे फोर्सेस वर्किंग अगेन्स्ट you. काही जण तुमच्या विरुद्ध काही काम करत आहेत. Stepping into new experience. तुम्हाला मात्र हा विरोध कितीही असला तरी साहस करून स्वतःमध्ये प्रगती करत जायचंय, नवीन अनुभव घेत जायचंय. सायकिक ॲबिलिटी, तुमची अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन करत असणार, ते तुमच्याकरिता महत्त्वाचं आहे आणि तुम्ही यश नक्की मिळवाल. हे कार्ड सांगतंय ही जी कोणी व्यक्ती आहे जी तुमच्या विरुद्ध काही ना काही करत आहे ती दुतोंडी आहे. अशा व्यक्तीपासून सावध राहा. ह्या मार्गदर्शनाद्वारे तुम्हाला जर मदत होत असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.